खासदार ओमराजे निंबाळकरांनी मदतीचा जो व्हिडिओ त्यांचा व्हायरल होतोय, त्या व्हिडिओमध्ये जे व्यक्ती दिसत आहेत तर ते हे व्यक्ती आहेत आणि ते स्वतः सांगतायत की आम्ही ओमराजे निंबाळकरांबरोबर होतो. खासदार, नाव काय?
माझं नाव दादा आलदर. दादा आलदर.
दादा आलदर, तुम्ही स्वतः खासदारांबरोबर गेले होते?
स्वतः होतो, मी स्वतः होतो बरोबर.
कसा थरार होता, कशी प- परिस्थिती आणि तुम्ही दोघांनी कशी मदत केली?
आत गेलो आम्ही, त्यांना सोल ओढली, ती बोटी ओढून काढली.
हा, पाण्यात उतरले होते?
पाण्यात अडचण उतरली.
पाण्यात ते इतक्या पाण्यात उतरलो
अं,
आणि ते त्यांना हे गटकाळी खाल्ली की एक त्यांना.
हा.
पाण्यात बुडाले होते ते?
हा, गट- वाढताना.
ओढताना ब- बुडाले होते.
हा.
हं. आणि आता काही लोक म्हणतात, अं, मुंबई पुण्यातली शहरातली लोक म्हणतात का ती मदत नाही, त्यांनी फक्त स्टंटबाजी केली.
नाही नाही, त्याची मदत त्यानंच केलेली आहे.
दंडबाजी कशी केली त्यांना आले म्हणून तरी सगळे यंत्रणा खाली आले,
हा, ते आलं म्हणजे बचाव झाला त्या माणसाचा.
हा?
नाहीतर कोणीच येत
ओमराजे आलं म्हणजे माणसाचा त्या बचाव झाला, नाही तर कुणीच त्यामध्ये शिरत नव्हतं.
हम्म.
काय त्या अडचणीत त्यामध्ये गेला, वरे अं, आकडा टाकला त्या पुलावर, त्या बंग बंगल्यावर हे हुक मारला आणि पुरात व आत शिरून माणसं वरून त्यानं काढली. तर ती जर येत नव्हता तर माणसंच निघली नसती.
हा.
अजून एक तासभर नसती निघली तर माणसंच खाला झाली जागेवर.
ओमराजे नसते आले तर जीव गेला.
नस जीव गेला असता माणसात त्या. ते आलं मग साऱ्या माणसाची दक्ष त्यांनी घेतली.
पाण्यात होती हो साहेब, पाण्यात होती सगळी. आमचं लेकरू आंधळ त्या का तिथं बसवलंय, आता नेऊन ओढतोय ओढतोय, पाणी नरड्याला लागायला होतं, तेवढ्यात ना आम्ही बाहेर निघलोय.
हा,
काय सांगायचंय.
दाटसानीमध्ये शिरला की माणूस
हा, लय लय पाणी.
दाटसानी.
मग आता जी लोक म्हणतात स्टंटबाजी केली त्यांना काय?
काही सुद्धा सगळं चुकीचं आहे. ती आला म्हणून बचाव झाला माणसाचा, ओमराजे आल्यामुळं. तर तो कुणसामध्ये शिरत नव्हतं, ती माणसं जर खालाच झाली जागेवर.
सोशल मीडियात कुणी काही म्हणत असलं तर प्रत्यक्षात मात्र ओमराजे निंबाळकर यांनी वडनेरमध्ये येऊन त्या कुटुंबाला मदत केली, प्रशासन बोलवलं, त्यामुळे बऱ्याच लोकांचा जीव येथे वाचलेला आहे.
हे काम केलंय.